नमस्कार मित्रांनो, Knowledge Marathi चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील सर्वात खतरनाक किल्ले बघणार आहोत. भैरवगड किल्ला. महाराष्ट्र राज्यातील सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये वसलेला भैरवगड किल्ला सुमारे 1000 मीटर उंचीवर बांधलेला आहे. त्याची उंची पाहून भल्या भल्या माणसांनाही घाम फुटतो, पण तरीही अनेक पर्यटक येथे या भीतीचा आनंद लुटण्यासाठी येतात. हा किल्ला पन्हाळ्याच्या राजांनी बांधला होता आणि त्याचा वापर मराठ्यांद्वारे केला जात होता. नंतर 23 मे 1818 रोजी तो किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. मात्र वर्तमानमध्ये भैरवगड किल्ल्याची देखभाल भारत सरकार करत आहे. या किल्ल्याजवळ 2 गुहा आहेत आणि यांपैकी एकामध्ये भगवान भैरवनाथाचं मंदिर देखील आहे. या गुहांमध्ये शिल्पे कोरलेली आणि चित्रित केलेली आहेत आणि हे सर्व आजही चांगल्या स्थितीत आहे. याच्यावर चढण्यासाठी झिगझॅग पायऱ्या बनवण्यात आल्या आहेत, ज्यावर चढणे अत्यंत धोकादायक ठरू शकते. हे ठिकाण पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यात आले आहे. याशिवाय हा किल्ला अनेक ट्रेकर्स आणि रॉक क्लाइंबर्सना आकर्षित करतो. या किल्ल्यावरून तुम्हाला कोयना आणि संपूर्ण माळशेज घाटाच्या घनदाट जंगलाचे दृश्यही दिसते. या धोकादायक किल्ल्याचे मुख्य आकर्षण म्हणजे येथील घनदाट जंगल. हरिहर किल्ला. हा किल्ला महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात आहे आणि हा हरिहर किल्ला हर्षगड म्हणून देखील ओळखला जातो. मित्रांनो, त्याची उंची पाहून तुम्हाला अंदाज आलाच असेल की तो किती खतरनाक असू शकतो. आणि हा किल्ला यदुवंशी राजांनी सुमारे 1300 वर्षापूर्वी बांधला होता आणि येथील खडक कापून बनवलेल्या खास पायऱ्यांमुळे आज अनेक पर्यटक इथे येतात. आणि या किल्ल्याची उंची 3676 फूट आहे. मित्रांनो, याच्या टॉपवर जाण्यासाठी या पायऱ्यांमधून जावे लागते. सुमारे 50 पायऱ्या चढून गेल्यावर मुख्यद्वार म्हणजे मेन दरवाजा येतो, जो आज पण चांगल्या अवस्थेत आहे. त्यानंतर पुढच्या पायऱ्या एका खडकावरून जातात आणि तुम्हाला किल्ल्याच्या टॉपवर घेऊन जातात. किल्ल्याच्या टॉपवर हनुमानजी आणि भगवान शंकराचे छोटेसे मंदिर आहे आणि मंदिराजवळ एक लहान तलाव देखील आहे, जिथे पाणी इतके स्वच्छ आहे की ते पिता देखील येते. इथून पुढे गेल्यावर 2 खोल्याचा छोटासा महाल आहे, ज्यामध्ये 10 ते 12 लोक राहू शकतात. या किल्ल्यावर चढून गेल्यावर इथून दिसणारे नजारे अतिशय प्रेक्षणीय आहेत. येथून वासगड किल्ला, उतावटपीठ आणि ब्रह्मा टेकड्यांचे सुंदर नजारे पाहता येतात. पण मित्रांनो, त्यावर चढण्याचा अनुभव खूप धोकादायक आहे. या किल्ल्याची चढाई हिमालयातील रॉक क्लाइंबरसाठी जगातील सर्वात धोकादायक ट्रेकपैकी एक मानले जाते. प्रतापगड किल्ला. प्रतापगड किल्ला हा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक ऐतिहासिक किल्ला आहे, जो महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या किल्ल्यांपैकी एक आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 1000 मीटर उंचीवर आहे. म्हणून जर तुम्हाला हाईटची भीती वाटत असेल तर तो चढणे तुमच्यासाठी धोकादायक असू शकते. हा किल्ला 1656मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला होता.
नीरा आणि कोयना नदीकडून सुरक्षा वाढवण्याच्या उद्देशाने त्यांनी हा किल्ला बांधला होता. मित्रांनो, जर तुम्ही प्रतापगडचा प्रवास करत असाल तर या प्रवासात तुम्हाला हिरवीगार जंगले आणि खडकाळ भागांसह मध्यम चढाईला सामोरे जावे लागेल. तसेच या किल्ल्यामध्ये भवानी माता मंदिर आणि भगवान शंकराचे मंदिर देखील बघायला मिळते. प्रबळगड किल्ला. रायगड जिल्ह्यात असलेला हा प्रबळगड किल्ला भारतातील सर्वात धोकादायक किल्ला मानला जातो. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 2300 फूट उंचीवर आहे. सह्याद्री पर्वतरांगांमध्ये आजही ताटमानेने उभा असलेला प्रबळगड किल्ला देशातील सर्वात धोकादायक किल्ला म्हणून ओळखला जातो. प्रबळगड चढणे सर्वात धोकादायक असून जिकरीचे काम मानले जाते. हा गड चढण्यासाठी अतिशय कठीण आणि धोकादायक आहे. महाराष्ट्राच्या रायगडमधील हा किल्ला ट्रेकर्सचं खास आकर्षण आहे. मान्सूनमध्ये या किल्ल्याच्या सौंदर्यात आणखीन भर पडते. या किल्ल्यावर चढणे खूप धोकादायक आहे. प्रबळगड उर्फ kalavantin durd 2300 फूट उंचीवर आहे. एक सरळ डोंगरावर दगड फोडून वाट काढत हा गड बनवण्यात आला आहे. या किल्ल्यावर जायचा रस्ता अतिशय धोकादायक आहे. त्यामुळे महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील सर्वात धोकादायक किल्ला मानला जातो. खडक फोडून पायऱ्या तयार करत हा गड बांधण्यात आला आहे. या दगडी पायऱ्यांवर दोऱ्या किंवा रेलिंग नाहीये, त्यामुळे हा सरळ किल्ला चढणे फार कठीण आहे. वाटेतील एक चूक तुम्हाला महागात पडू शकते. वाटेतील एक चूक किंवा पाय घसरल्यास खाली थेट खोल दरी आहे. या किल्ल्यावरून पडून अनेकांचा मृत्यूही झालेला आहे. इतिहासात हा किल्ला टेहाळणी बुरुज म्हणून वापरला जात होता. आधी या किल्ल्याचे नाव मुरंजन किल्ला असे होते, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्याचे नाव बदलून प्रबळगड असे ठेवण्यात आले आणि आज हा भारतातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील सर्वात धोकादायक किल्ल्यांपैकी एक आहे. येथे पाणी आणि वीज यासारखी कोणतीच सुविधा नाही. अशा परिस्थितीत येथे जो कोणी येतो तो 3-4 लिटर पाणी सोबत घेऊन येतो. 2300 फूट उंच टेकडीवर बांधलेल्या या किल्ल्यावर फार कमी लोक जाण्याचं साहस करतात आणि जे या किल्ल्यावर येतात ते सूर्यास्तापूर्वी गड उतरतात, कारण संध्याकाळ होताच इथे दूरवर शांतता पसरते, त्यामुळे येथे दहशतीचे वातावरण होते. प्रबळगड किल्ल्याला kalavantin durd असेही म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.